तर मित्रांनो, फायनली आज आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर चॅनल मोनेटाईज होण्यासाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटा वॉच टाइम कंप्लीट होणे खूप गरजेचे असते. तर आज आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. वॉच टाइम थोडासा कमी आहे, पण लवकरच तोही पूर्ण होणार आहे आणि आपलाही चॅनल मोनेटाईज होणार आहे. तर आपण जे व्हिडिओ बनवत असताना ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली, ज्यांनी आपल्याला सपोर्ट केलं, आपल्या व्हिडिओवर जे लाईक करत असतात, आपले व्हिडिओ जे पाहत असतात, अशांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्याला व्हिडिओ बनवत असताना ज्यांनी ज्यांनी टाउन के मारला, ज्यांनी ज्यांनी आपली टिंगल उडवली, अशांचे सुद्धा मनपूर्वक आभार, कारण त्यांच्यामुळेच माझ्या मनात एक जिद्द निर्माण झाली आणि मी आज आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करू शकलो. तर माझ्या चॅनलचं नाव आहे RJ marathi. मी माझ्या चॅनलवर योजनेसंबंधित माहितीचे व्हिडिओ टाकत असतो. तर तुम्हालाही जर योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.